Hi friends, आज आपण पाहणार आहोत table two to ten. First thing, table दोन पद्धतीने कसा बनतो आज मी ते सांगणार आहे. आपण जे टेबल पाठ करताना म्हणतो टू वन सा टू, याचा अर्थ टू वन्स, एक वेळा टू म्हणजे टू, टू टू जा फोर म्हणजे two plus two, two हे two times, two two times, two plus two, two two jar four, two three jar two हे three times, two three times म्हणजे सिक्स. ॲडिशनमध्ये पण करून पहा, हे बरोबर येईल. Two one two, two plus two four, two plus two, two plus two, two plus two म्हणजे six, two plus two plus two plus two, one two three four, two four jar eight, two plus two plus two plus two plus two, two five jar one two three four five, two five times, two five jar ten, two plus two plus two plus two plus two plus two, two six times, one two three four five six, two six times, two six jar twelve, two plus two plus two plus two plus two, two seven times, one two three four five six seven, two seven times plus करून पहा, two plus two, two plus two, two plus two किती होत किती होतात टू, आणि हे टू सेवन टाइम्स आहे fourteen, two seven जा fourteen, plus two plus two plus two plus two plus two plus two, eight times, one two three four five six seven eight, two eight times म्हणजे two eight jar sixteen, two plus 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 two, one two three four five six seven eight nine, two nine jar two nine time eighteen, two plus two plus two plus two plus two plus two plus two One two three four five six seven eight nine ten. Two eight times. Two eight za twenty. Two eight za twenty. Addition केल्याने देखील टे टूचा टेबल आपल्याला मिळतो. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू टू जा टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. बट he method जी आहे ती लाँग प्रोसेसची आहे. प्र ही लाँग प्रोसेस प्रत्येक वेळेस आपल्याला करणं होत नाही, म्हणून आपण मल्टिप्लिकेशन करतो. म्हणजे two ones two, two two जा four, two one two one जा टू, टू टू जा फोर. इथे टू किती टाइम्स आहेत? थ्री, म्हणजे two multiply by three. Two three जा टू, हे थ्री टाइम्स आहेत, वन टू थ्री, म्हणजे टू थ्री जा सिक्स. ही मेथड सोपी जाते म्हणून आपण आज टेबल पाहणार आहोत. चला आता आपण टूचा टेबल पाहूया. टू आणि मल्टिप्लिकेशनने टूचा टेबल कसा तयार होते आपण पाहूया. ॲडिशनने तर आपण पाहिलं, तुम्ही अशा पद्धतीने देखील ॲडिशन करून पहा, टूचा टेबल करेक्ट मिळतो. परंतु ही प्रोसेस लाँग पडते, त्यामुळे आपण मल्टिप्लिकेशन करतो. मल्टिप्लिकेशनमध्ये ही सोप्या पद्धतीने जाते, म्हणून टू पासनं टेनपर्यंत टेबल आलेच पाहिजेत. चला आता आपण पाहणार आहोत टूचा टेबल. टू वन सा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. थ्रीचा टेबल, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाय जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री एट जा ट्वेंटी फोर, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, थ्री टेन जा थर्टी. फोर वन जा फोर, फोर टू जा एट, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर फोर जा सिक्स्टीन, फोर फाईव्ह जा ट्वेंटी, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, फोर सेवन जा ट्वेंटी एट, फोर एट जा थर्टी टू, फोर नाईन जा थर्टी सिक्स, फोर टेन जा फोर्टी. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाय, फाईव्ह सिक्स जा थर्टी, फाईव्ह सेवन जा थर्टी फाईव्ह, फाईव्ह एट जा फोर्टी, फाईव्ह नाईन जा फोर्टी फाय, फाईव्ह टेन जा फिफ्टी.
Six ones are six, six twos are twelve, six threes are eighteen, six fours are twenty four, six fives are thirty, six sixes are thirty six, six sevens are forty two, six eights are forty eight, six nines are fifty four, six tens are sixty. Seven ones are seven, seven twos are fourteen, seven threes are twenty one, seven fours are twenty eight, seven fives are thirty five, seven sixes are forty two, seven sevens are forty nine, seven tens are fifty six, seven nines are sixty three, seven tens are seventy. Eight, eight ones are eight, eight twos are sixteen, eight threes are twenty four, eight fours are thirty two, eight fives are forty, eight sixes are forty eight, eight sevens are fifty six, eight eights are sixty four, eight nines are seventy two, eight tens are eighty. Nine ones are nine, nine twos are eighteen, nine threes are twenty seven, nine fours are thirty six, nine fives are forty five, nine sixes are fifty four, nine sevens are sixty three, nine eights are four seventy two, nine nines are eighty one, nine tens are ninety. Ten ones are ten, ten two two, ten twos are twenty, ten threes are thirty, ten fours are forty, ten fives are fifty, ten sixes are sixty, ten sevens are seventy, ten eights are eighty, ten nines are ninety, ten tens are hundred.
अशा प्रकारे आपले वन टेन टेबल्स आहेत, हे तुम्ही लर्न करा आणि पुढच्या इलेवन टू ट्वेंटी टेबल्सला आपण काही ट्रिक्स पाहणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.